खेड तालुक्यातील नातूनगर विभागात असणाऱ्या तांबटवाडी या ठिकाणी जो रस्ता जातो तो रस्ता गेलकालच्या पावसामध्ये पूर्णतः खचलेला आपल्याला पाहायला मिळतो आहे. या ठिकाणी जर पाहिलं तर हाच तो रस्ता आहे जो जवळपास 100 ते 150 लोकांच्या वस्तीला जोडला जातो, परंतु हा रस्ता जो आहे तो कालच्या पावसामध्ये पूर्णपणे वाहून गेलेला आहे आणि फक्त आता थोडीशीच बाजू या ठिकाणी शिल्लक राहिलेली आहे आणि या थोड्याशा बाजूवरूनच येथील ग्रामस्थांना आता त्यांच्या वाडीमध्ये ये जा करावे लागत आहे. कोणतंही वाहन या ठिकाणी सध्या या ठिकाणी जाऊ शकत नाही असल्याची बाब देखील आता समोर येत आहे. आपल्यासोबत या गावच्या सरपंच आहेत, आपण त्यांच्याकडून अधिक माहिती जाणून घेऊयात. मॅडम, काय सांगाल की नेमकं काय झालं होतं?
तर मी नम्रता संतोष तांबट, नातूनगर सरपंच. 5 वर्षापूर्वी इथे हायवेचं काम पहिल्यांदाच इथं सुरू झालं आणि हायवेवाल्यांनी हा रस्ता तोडला आणि करून देतो देतो म्हणून सांगितलं, पण अद्याप तो रस्ता त्यांनी केला पण नाही. तर आपले आमदार योगेशदादा कदम यांनी या रस्त्यावर खर्च टाकून त्यांनी आमदार निधीतून हा रस्ता बनवलेला आहे. पण हायवेवाल्यांनी सांगितलं की संरक्षक भिंत बांधून देतो म्हणून, पण अद्याप 5 वर्ष झाली संरक्षक भिंतीचं काम केलं नाही. त्याच्यामुळे ही दरड कोसळलेली आहे आणि आमचा वाहतुकीचा मार्ग पूर्णपणे बंद झालेला आहे.
दुःख वाटतोय, वाडीत जायचा रस्ता दुःख वाटलं म्हणून आम्ही सगळे वाडीवाल्यांनी मिळून एकत्र होऊन इथं जमवलं आहे दाखवण्यासाठी. हा रस्ता लवकरच्या लवकर व्हायला पाहिजे. हायवेवाल्याकडनं रस्ता अडवलेला आहे पहिल्यापासून. हायवेला आज करतो, उद्या करतो, परवा करतो, पुढच्या वर्षी करतो, दिवस पुढं पुढं ढकलत जातात आणि कोण दाद घेत नाहीत.
याबद्दल तक्रार कोणाकडे केली का तुम्ही?
अजूनपर्यंत तक्रार केलं होतं पुढं, पण मागच्या वेळा पण तक्रार केलं होतं हायवेवाल्या आमच्यावर.
काय?
हायवेवाल्यांशी बोललो आम्ही, म्हाडकर साहेब म्हणून आहेत, त्यांना आम्ही वारंवार पत्र देत आलो, तर आज करतो, उद्या करतो, पाऊस जाऊ दे, असे सतत बोलून पुढे पुढे ढकलतात.
मग आता नेमकी तुमची मागणी काय असणार आहे?
संरक्षक भिंत बांधून द्यावी ही आमची मागणी आहे.
आणि हा रस्ता पूर्ण करून द्यावा.
पूर्ण करून द्यावा.
हां, हा रोड आहे तो पूर्ण करून द्यावा आणि संरक्षण भिंत बांधून द्यावी.
ग्रामस्थ आहेत, काय सांगाल दादा तुम्ही?
माझं नाव हरिभक्त परायण सहदेव रामचंद्र तांबट, राहणार नातूनगर तांबटवाडी गावडेवाडी हे आमचं मुक्काम आहे. परंतु ही हा हवेचा रोड ज्या वेळेला चालू झाला त्यावेळेला आमचा इथून रस्ता होता, तो रस्ता हवेमध्ये गेला. हवेवाली अधिकाऱ्यांनी आम्हाला असं लेखीपत्र लिहून दिलं आहे की तुमचा रस्ता जसा होता तसा आम्ही तुम्हाला बनवून देऊन, पण 2018ला आम्हाला लेटर दिलेलं आहे. तर आज 2018पासून 2024 संपत आला, तरी पण आमच्या रस्त्याचा काही सुगावा लागलेला नाही आणि रस्ता काही झाला नाही. परंतु आमच्या खेड तालुक्याचे आमदार योगेशदादा कदम यांच्या आमदार फंडातून आम्हाला हे रस्ता बनवून दिला आणि ही संरक्षण भिंत आमदारांनीच बनवून दिली, पण ह्या हायवेच्या अधिकाऱ्यांनी एवढा आम्ही त्यांचा पाठपुरावा करत असताना आज करतो उद्या करतो एवढी वर्षं गेली, पण आमच्या या वस्तीतून आमची लहान मुलं शाळेला जाणार असतात, कॉलेजला जाणार असतात, हायस्कूलला जाणारे असतात, सर्व कामगार, काही कामगार गाडीवरून जाणार असतात, पण आज आमचा हा रस्ता पूर्ण खचला आणि दरी खाली गेली, हवेला गेली आणि रस्ता बंद झाला आहे. तेव्हा आमचं दुसरी काय मागणी नाही की आम्हाला हा रस्ता आणि ही संरक्षण भिंत लवकरात लवकर करून द्यावी, एवढीच मी आपणा सर्व भारतीय आमदार सगळं माझ्या या खेड तालुक्यातले कार्यकर्ते, माझे ग्रामस्थ मंडळ यांना सर्वांना एक दिलासा द्या की आमचा रस्ता पूर्ण झाला पाहिजे, संरक्षण भिंत पूर्ण झाली पाहिजे, एवढीच आमची शासनाकडे मागणी आहे. एवढं बोलून मी इथं थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
नक्कीच या ठिकाणी जर पाहिलं आपण तर या ठिकाणी ग्रामस्थांची अतिशय साधी मागणी आहे, ती म्हणजे या ठिकाणी संरक्षक भिंत घालून द्यावी आणि जो हा रस्ता आहे तो पूर्ववत करून द्यावा, हीच त्यांची प्रमुख मागणी आहे. आता हायवे प्रशासन असेल किंवा तालुका प्रशासन असेल, त्यांनी ही जबाबदारी घेऊन हा रस्ता लवकरात लवकर करून देण्याची खरं तर गरज निर्माण झाली आहे आणि याकडे सर्व लोकप्रतिनिधींनीसुद्धा याकडे विशेष लक्ष देऊन हा रस्ता तातडीने सुरू करण्याची गरज आता निर्माण झाली आहे.